महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांची आज प्रचार रॅली ठाण्यातील किसन नगर येथून निघाली असता मुख्यमंत्री शिंदेंनी या रॅलीमध्ये स्वतः उपस्थिती लावली. दरम्यान मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या समोर एक मुलगा त्यांना जखमी झाल्याचं दिसलं. या मुलाचा हात भाजला असून हा मुलगा आणि त्याची आई मुख्यमंत्र्यांसमोरून टाहो फोडत पुढे निघाली. दरम्यान मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी प्रचार रथ थांबून क्षणाचाही विलंब न करता त्या मुलाकडे धाव घेतली. त्या मुलाला मुख्यमंत्री Eknath Shinde स्वतः हाताला धरून एका खाजगी रुग्णालयात घेऊन गेले. या जखमी झालेल्या लहान मुलाचं नाव देखील Rudransh असल्यानं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी थोड्या प्रमाणात ते भावूक झाल्याचं दिसलं. आमच्या घरी देखील एक Rudransh आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळेस भावनिक आवाजात म्हटलंय. दरम्यान हा संपूर्ण प्रकार काय घडलाय पाहूयात.
तेल गिरा किधर? वड़ा पाव वाले का तेल, वो गाड़ी में का क्या टिकट? अरे हमारे घर में भी
स्ट्रॉन्ग कर, स्ट्रॉन्ग कर. एक मिनट, मेरी बहन को बुलाओ ना, मेरी बहन को दो ना.